दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एक्केचाळीस लाखांहून अधिक मतं घेणारा पक्ष अर्थात वंचित, तेरा उमेदवारांना घरी बसवण्यात हातभार लावणाऱ्या वंचितला यावेळी झालंय तरी काय? तब्बल सहा जागांवर दिलेले उमेदवार बदलण्याची किंवा दिलेल्या उमेदवारांनी ऐनवेळी माघार घेतल्यानं अपक्ष अथवा इतर पक्षीय उमेदवाराला पाठिंबा द्यावा लागण्याची नामुष्की वंचितवर का यावी? दोन हजार एकोणीस मध्ये दिसलेली वंचितची मजबूत फळी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत खिळखिळी होत चालली आहे का? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. वंचितच्या गोटात नेमकं चाललंय तरी काय? आधी उमेदवार दिला जातो, त्याच्या नावाचा गाजावाजाही होतो आणि मग त्यानं आयत्या वेळी माघार घेतल्यावर त्याच्या जागी दुसरा उमेदवार उभा केला जातो. आतापर्यंत वंचितकडून तब्बल सहा जागांवर आधीचे उमेदवार बदलून नवे उमेदवार देण्यात आले आहेत. कोणत्या मतदारसंघांमध्ये आधीचे उमेदवार बदलून नव्या लोकांना देण्यात आली आहे उमेदवारी, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लोकसभा मतदारसंघ पुणे, आधी डॉक्टर अभिजित वैद्य यांच्या नावाची चर्चा, नंतर वसंत मोरे यांना उमेदवारी. लोकसभा मतदारसंघ शिरूर, आधी मंगलदास बांदल, मग सर्जेराव वाघमारे, नंतर आफताब शेख यांना उमेदवारी. लोकसभा मतदारसंघ सातारा, आधी मारुती जानकर, नंतर प्रशांत कदम. लोकसभा मतदारसंघ जळगाव, आधी प्रफुल्ल कुमार लोढा, नंतर युवराज जाधव. लोकसभा मतदारसंघ परभणी, आधी बाबासाहेब उगले, नंतर पंजाबराव डख. आणि लोकसभा मतदारसंघ दिंडोरी, आधी गुलाब बर्डे, नंतर मालती थविल. आपल्या उमेदवारांनी अचानक माघार घेतल्यानं या निवडणुकीत तब्बल चार जागांवर अपक्ष अथवा इतर पक्षीय उमेदवाराला पाठिंबा द्यावा लागण्याची वेळही यावेळी वंचितवर आली आहे. दिलेल्या उमेदवारांनी ऐनवेळी माघार घेतल्यानं वंचितला कोणत्या मतदारसंघांमध्ये अपक्ष अथवा इतर पक्षीय उमेदवाराला पाठिंबा द्यावा लागलाय, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लोकसभा मतदारसंघ रामटेक, वंचित शंकर चहांदे माघार, पाठिंबा किशोर गजभिये अपक्ष. लोकसभा मतदारसंघ अमरावती, वंचित प्राजक्ता पिल्लेवान माघार, पाठिंबा आनंदराज आंबेडकर रिपब्लिक सेना. लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम, वंचित सुभाष पवार अभिजित राठोड माघार, पाठिंबा अनिल राठोड समनक जनता पक्ष. लोकसभा मतदारसंघ सोलापूर, वंचित राहुल गायकवाड माघार, पाठिंबा आतिश बनसोडे अपक्ष. आता वंचितनं अन्य पक्षांच्या उमेदवारांना दिलेल्या जाहीर पाठिंब्याबद्दल बोलायचं झालं तर वंचितनं चार ठिकाणी इतर पक्षातील उमेदवारांना पाठिंबा देऊ केला आहे. हे चार उमेदवार कोणत्या मतदारसंघांमधून लढतायत पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून.
Lok Sabha मतदारसंघ कोल्हापूर, पाठिंबा शाहू महाराज छत्रपती काँग्रेस. लोकसभा मतदारसंघ नागपूर, पाठिंबा विकास ठाकरे काँग्रेस. लोकसभा मतदारसंघ बारामती, पाठिंबा सुप्रिया सुळे राष्ट्रवादी Sharad Pawar गट. लोकसभा मतदारसंघ भिवंडी, पाठिंबा निलेश सांबरे अपक्ष. वंचितमध्ये सुरू असलेल्या या एकूणच घोळाविषयी आता नेमकं बोलूयात. उमेदवारांच्या चर्चेला सुरुवात करूयात पुण्यापासून. पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्यात यावी असं आंबेडकरांनी सर्वात आधी म्हटलं होतं. पण शेवटी उमेदवारी कुणाला दिली गेली तर मनसेतून बाहेर पडल्यानंतर आयात केले गेलेले नेते वसंत मोरे यांना. शिरूरमध्ये सर्वात आधी मंगलदास बांदल यांना तिकीट जाहीर केलं होतं. मात्र बारामतीमधून पक्षानं उमेदवार दिला पाहिजे अशी पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा ठपका ठेवत वंचितनं बांदल यांची उमेदवारी रद्द केली. नंतर ती भीमा कोरेगाव जयस्तंभचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे यांना दिली गेली. पण त्यानंतर फायनल उमेदवारी कुणाला मिळाली तर आफताब शेख यांना. जळगावमध्ये प्रफुल्ल कुमार लोढा यांना आधी उमेदवारी दिली गेली, मात्र त्यांनी मैदानातूनच माघार घेतली. जळगाव लोकसभेतून मी निवडून येऊ शकत नसल्यानं मी स्वतः कोणताही दबाव नसताना माघार घेत आहे असं लोढा यांनी जाहीर केल्यानंतर जळगावमध्ये युवराज जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. दिंडोरीत सुरुवातीला गुलाब बर्डे यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांनी माघार घेतल्यानं त्यांच्या जागी मालती थवील यांना उमेदवारी देण्यात आली. साताऱ्यातही तेच घडलं. आधी घोषित करण्यात आलेले उमेदवार मारुती जानकर यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांच्या जागी प्रशांत कदम यांना उमेदवारी देण्यात आली. अमरावतीत सर्वात आधी प्राजक्ता पिल्लेवान यांचं नाव घोषित केलं गेलं, मात्र त्यांना ऐनवेळी उमेदवारी अर्ज न भरण्यास सांगण्यात येऊन अमरावतीतून निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या आनंदराज आंबेडकरांना वंचितनं पाठिंबा दिला. रामटेकमधून देखील शंकर चहांदे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, मात्र किशोर गजभिये यांना ऐनवेळी पाठिंबा देऊन वंचितनं तिथंही आपला उमेदवार माघारी घेतला. परभणीत सर्वात आधी बाबासाहेब उगले यांना उमेदवारी दिली गेली, पण त्यानंतर अचानक त्यांच्याकडून उमेदवारी काढून घेत ती पंजाबराव डख यांना दिली गेली. यवतमाळमधून तब्येतीच्या कारणास्तव सुभाष खेमसिंग पवार यांनी माघार घेतल्यानंतर अभिजित राठोड यांनी वंचितकडून अर्ज दाखल केला, मात्र राठोड यांचा अर्जच बाद झाल्यानं त्या ठिकाणी समनक जनता पक्षाचे उमेदवार उभे असलेले अनिल राठोड यांना वंचितकडून पाठिंबा देण्यात आला. सोलापूरचा तर घोळ वेगळाच. पक्षानं मला बंदूक तर दिली मात्र गोळ्या दिल्याच नाहीत असं म्हणत सोलापुरातील वंचितचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी निवडणूक रिंगणातून माघार घेतली. आता सोलापुरात वंचितनं अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना पाठिंबा देऊ केला आहे. मुंबईतला घोळात घोळ तर आणखी वेगळा.
अबुल खान यांना आधी उत्तर मध्यमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, मात्र त्यानंतर त्यांना दक्षिण मध्यमधून उमेदवारी देण्यात आली. वंचितकडून आतापर्यंत तेहतीस जागी उमेदवार देण्यात आले असून आठ जागांवर अपक्ष अथवा अन्य पक्षांच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यात आला आहे. वंचितकडून अजूनही सांगली, नगर, कल्याण, ठाणे, मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व या सात जागांवर आपला उमेदवार कोण हे घोषित करण्यात आलेलं नाही. आणि राहिला विषय सांगलीचा. सांगलीत वंचित ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांना पाठिंबा देणार की काँग्रेसमधून बंडखोरी करून अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देणार, याबाबत अजूनही स्पष्टता झालेली नाही. एकूणच काय तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस जागी स्वबळावर उमेदवार उभ्या करणाऱ्या वंचितनं यावेळी एकटे Prakash Ambedkar सोडल्यास एकही उमेदवार रिपीट केलेला नाही. यंदाच्या निवडणुकीत जुन्या फळीतील उमेदवारांना डावलून नव्या फळीचे उमेदवार वंचितनं उभे केले खरे, पण वंचितमध्ये जे काही घडतंय बिघडतंय हे पाहता वंचितची फळी खिळखिळी तर होत नाहीये ना, असा प्रश्न पडतो. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला लाईक आणि कमेंट्स करून नक्की कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.